असदुद्दीन ओवेसी यांचा पक्ष MIM राज्यात लोकसभेच्या दहा जागा लढवण्याच्या तयारीत आहे. यावर अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांनी प्रतिक्रिया देत एम I एमचं महाराष्ट्रात खातं सुद्धा उघडणार नाही. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराजांचा आहे. तर गरज पडल्यास ओवेसीच्या उमेदवाराविरोधात मी स्वतः प्रचार सभा घेईल. अमरावतीत एम I एमने उमेदवार उभा केल्यास त्याचं डिपॉझिट जप्त करू, असा इशारा नवनीत राणा यांनी माध्यमांशी बोलताना दिलेला आहे.
कशा पद्धतीने पाहता?
हे आव्हान माझे महाराष्ट्रासाठी आहे आणि ओवेसीजींना सांगणं आहे माझं की ते जे म्हणताय की माझी एवढी सीटं महाराष्ट्रातून निवडून येईल, जे लोक महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे जे लोक आहे, संभाजी महाराजांच्या विचारावर चालणारे लोक आहे, ते लोक यावेळीस ओबीसीचे पक्षाचं खाता सुद्धा महाराष्ट्रातून लोकसभामध्ये जाणार नाही, एवढा नक्की माझे महाराष्ट्राचे लोकांवर माझा विश्वास आहे. आणि जे लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालतात ते यावेळीस आमचे महाराजांच्या नावाला धब्बा लागून देणार नाही, एवढा विश्वास माझ्या महाराष्ट्राच्या लोकांवर आहे.
ओवेसींच्या विरोधात तुम्ही प्रचारासाठी प्रचार सभा घेणार?
जिथे अशी गरज पडली तर अंग- संभाजीनगर असो, जिथे कुठे असो, त्यांचे विरोधामध्ये जेही लोक उभे राहीन, त्यांचे जर असं झालं की माझी गरज आहे तर मी नक्की त्या त्यांच्या विरोधात त्या प्रचाराला मी तिथे पोहोचणार.
अमरावतीत जर ओवेसी
मी तेच म्हणत आहे की ओबीसीजींनी जर एवढा हे आहे तर अमरावतीमध्येही उभा करून त्यांनी दाखवा की त्यांचे पक्षामध्ये आणि आज आमची अमरावतीमध्ये असो की महाराष्ट्रामध्ये कुठली जनता असो, ते लोक महाराजांचे विचारावर चालणारे लोक आहे आणि ते लोक असे लोकांना खपून घेणार नाही आणि त्यांचे डिपॉझिटसुद्धा जप्त या महाराष्ट्रातून आमचे लोक शिवाजी महाराजांना मानणारे जे लोक आहे ते करतील एवढा विश्वास आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.